तिळगुळ घ्या आणि गोड गोड बोला. हो, हे मकर संक्रांतच्या दिवसाच व्हिडिओ आहे. व्हिडिओ बराच लेट झालेला आहे, कारण मी आजपर्यंत कधीही असे व्हिडिओ टाकले नाहीत, पण आज मी हा व्हिडिओ शूट केला होता. तर मी म्हणलं चला, तर मकर संक्रांतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा, शुभ सकाळ, रामकृष्ण हरी मंडळी. तर सर्व माझ्या गोड ताईचं आजच्या व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस सुख समृद्धीचा भरभराटीचा जावो हीच ईश्वरचरणी माझी प्रार्थना असेल. तर सकाळचे सर्व कामं आवरलेले आहेत. मकर संक्रांतच्या दिवशी आत्ता सकाळी 9 वाजलेले आहेत. तर मस्त अशी माझी सकाळी देवपूजा झाली, देवपूजा केली आणि माझ्या कानाचीही पूजा केली. नंतर ही देवपूजा झाल्यानंतर मी पूजेचं सगळं साहित्य जमा करून ठेवलेलं आहे, म्हणजे मांडून ठेवलेलं आहे. तर मकर संक्रांतीच्या पूजेमध्ये सगळ्यात मेन असते वाण. तर आपण जी बारामिसाची भाजी काल केली ना, तर ते सगळं वाण आज पण घेतलेलं आहे. जसं की ऊस, बोरं, मेथीची भाजी, तिळं, वाळू, गाजर आणि ते बिबे, तर हे सगळं असं वाण करून ठेवलं. तिळाचे लाडू केले, मुगाची डाळ टाकून खिचडी केली आणि दारामध्ये भरपूर असे फुलं आले होते, तर झाडाचे फुलंही घेऊन घेतलेली आहेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर मी आज मस्त मकर संक्रांतच्या निमित्तानं उखाणा पण घेणार आहे. तर सुगड्यालाही हळद कुंकू लावलं, दोरा बांधून ठेवला. एक तुळशीपाशी पुजण्यासाठी सुगड्याला केलेला आहे आणि एक घरामध्ये. तर अशी मी तयार झाले आणि नंतर मी घरी पूजा केली. तर सुगडे पुजल्यानंतर आमच्या इकडं झाकून ठेवतात. आणि नंतर दिवा वगैरे लावला, घरी पूजा केली आणि तुळशीपाशी पण बाहेर पूजा केली. आणि नंतर आम्ही मंदिरामध्ये गेलो. मी ना एकही ब्लॉग केला नाही, ब्लॉगर नाव आहे पण एकही ब्लॉग केला नाही. मला काय जास्त जमत नाही, जसा जमला तसा केलेला आहे. कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तर मंदिरामध्ये पूजा केल्यानंतर आज संक्रांतीचा दिवस आहे ना, एवढा छोटा दिवस जातो, कारण आजपासूनच दिवस ना तीळ तीळ वाढत असतो असं म्हणतात. तर एवढे दिवस लहान जायले तर सणासुदीचा दिवस तर खूपच लहान जातो. तर घरी पूजा केली, मंदिरात केली, तुळशीपाशी केली, सगळ्याला वाण दिलं, उखाणे घेतले, सगळं झालं. तर आता स्वयंपाक करीत आहे मी पुरणपोळ्याचा. तर चला मग मी आता उखाणा घेते. तर उखाणा माझा परिचयातच आहे, कारण मी माझा उखाणा तयार केलेला आहे. बरेच दिवस झालं मला हे उखाणा घ्यायचा होता, पण राहून गेला. तर आज म्हणलं संक्रांतीच्या निमित्ताने घेऊन टाकावं. तर संगीता माझं नाव आहे, खुदनापूर माझं गाव, तालुका आहे वसमत, जिल्हा आहे हिंगोली. आम्ही करतो शेती, शेतामधली काळी काळी माती, जगन्नाथराव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. तर असा माझा हे उखाणा तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. तर हे माझं सगळा परिचयाचाच उखाणा आहे. तर चला असू द्या. तर पुरणपोळ्याचा स्वयंपाक केलेला आहे.
तर मी आता करीत आहे आमटी. तर आमटीसाठी सगळे मसाले घरचेच वापरलेले आहेत. तसं तर आम्ही शेतकरी आहोत, तर सगळे मसाले आमच्या शेतीच असतात, जसे की हळद पावडर, मिरची पावडर आणि घरी केलेला काळा मसाला. तर एवढं सगळं टाकून हे आमटी केलेली आहे. मी एक व्हिडिओ पण टाकलेला आहे सेलम हळदीचा, मिरच्यांचा. तर कोणाला जर लागत असेल सेलम हळद पावडर, मिरची पावडर, तर तुम्ही मला त्या नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता. तर असं घरच्यासारखं तुम्हाला हळद पावडर आणि मिरची पावडर मिळेल. तर असं म्हणतात ना, स्वयंपाक होईपर्यंत दम निघती पण थंड होईपर्यंत अजिबात निघत नाही. स्वयंपाक झाला, ताटं मांडले आणि आम्ही जेवून घेतलं. तुम्हाला जेवायला बोलवायचं लक्षच नाही राहिलं. चला असू द्या, तुम्ही पण स्वयंपाक केलाच असेल पुरणपोळीचा. तर मस्त सगळ्याचे जेवणं झाले, तर एवढं सगळं उरलेलं आहे. चला मग अशी झाली आमची मकर संक्रांत. तर पुन्हा भेटू.